I I T, J E E, NEET किंवा M H T C E T यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर थर्टी सिंधू संचलित super thirty career institute Sindhudurg, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
लोकसभेची रणधुमाळी सुरू झाली आहे आणि सुरू झाल्यानंतर प्रत्येक पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत तो आपला दावा ठोकतायत. एकंदरीत उबाठा सेनेचे जे कार्यकर्ते आहेत ते म्हणतात की आम खासदार विनायक राऊत जे आहेत ते अडीच लाख मताधिक्याने येणार आहेत, अशी त्यांनी दावा ठोकला आहे. नेमकी काय परिस्थिती आहे? माझ्यासोबत जे शिंदे गटाचे कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडे मी नेमकं जातोय, काय नेमकी परिस्थिती आहे आपण पाहणार आहोत. अ, दादा काय सांगाल, अ, एकंदरीत लोकसभेची जी, अ, अ, इलेक्शन सुरू झालं आहे त्याच्यामध्ये नेमकं खासदार विनायक राऊत अडीच लाखाच्या मताधिक्याने निवडून येणार आहेत असं म्हणतात, काय परिस्थिती आहे, काय सांगाल?
एकंदरीत आधी आपले मुख्यमंत्री साहेब म्हणजे शिंदे साहेब यांचे एवढं कार्य आहे की त्यामुळे ते गावागावात आणि घराघरात पोचलेले आहेत आणि हे लाखाबिकाच्या याच्यावर काही अर्थ नाही आहे सांगण्यात. आम्ही भाऊ की आमची जे कोण सीट देतील आमचे वरिष्ठ त्यांचा आम्ही जोरात आणि सर्व मिळून काम करू आणि आम्ही आमच्या पक्ष जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून आणू.
अ, नेमकं विकास, अ, सेनेकडून केला जातोय असं सांगितलं जातंय, मात्र त्याचं श्रेय आमदार वैभव नाईक घेत आहे अशीही टीका होते, काय सांगाल?
हे लोकांना माहितीच आहे कोणी काम केलं आहे आणि कोण मुख्यमंत्री आमचे आहेत. सर्व विकास कामं ही आमच्या माध्यमातून म मंजूर झालेली आहेत आणि फक्त आपलं श्रेय घेण्याचं काम हे आमदार करत आहेत, बाकी काही नाही.
अ, नक्कीच खरं तर, अ, एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून विकास झालाय असं म्हणतात. आपण आमच्या ताई आहेत त्या ताईंकडे जातोय. ताई काय सांगाल, एकनाथ शिंदे यांनी एक चांगला उपक्रम केलाय की महिलांना अर्धी तिकीट केलेली आहे, हाफ तिकीट के-, हे केलेली आहे, काय सांगाल?
महिलांसाठी त्यांनी ते हाफ तिकीट केलेलीच आहे. दुसरं म्हणजे मुलींना मोफत शिक्षण केलेलं आहे आणि आताच त्यांनी केलं आहे की आईचं पण मुलांच्या नावापुढे नाव लागू असं पण केलेलं आहे आणि आताच्या या निवडणुकीमध्ये तो रिझल्ट आपल्याला दिसून येईल.
काय वाटतं, खासदार विनायक राऊत एक प्रतिस्पर्धी असतील, तुम्ही काय सांगाल, काय वाटतं?
आम्ही त्या म्हणजे भैया सामंतच येतील या प्रकारे आम्ही त्यांचं म्हणजे काम करत आहोत की भरपूर असं म्हणजे की आमच्या मुख्यमंत्र्यांनी जे काम केलं आहे ते आम्ही आमच्या गावापर्यंत पोचवत आहोत, महिलांना त्याचं मार्गदर्शन करत आहोत.
अ, नक्कीच खरं तर या ताईने मात्र भैया सामंत शेठ यांचं नाव मात्र डिक्लेअर केलेलं आहे. नक्कीच खरंच त्यांना तिकीट मिळेल असे मात्र अपेक्षा आपण बघूया. आपल्यासोबत अरविंद करलकर आहेत, अरविंद करलकरांकडे मी जातोय. अ, करलकरजी काय सांगाल, विकास मात्र जो सेनेकडून होतोय, आमदार वैभव नाईक याचं श्रेय घेतात अशी भाजप शिंदे गटाकडूनही टीका होते. तुम्ही तर एक मातब्बर कार्यकर्ते आहात, काय सांगाल?
मेन म्हणजे सांगायचं म्हणजे आधी हास्यास्पदच हे वाटतं आहे की विकास आमदार करतात, कारण आमदार वैभव नाईक हे विरोधी पक्षात आहेत आणि माझ्या मते म्हणजे सर्व लोकांना ते ज्ञात आहे की जो सत्तेत असतो पक्ष, आमची युतीची सत्ता आहे, भाजप युती आहे, राष्ट्रवादी म्हणा, शिवसेना म्हणा, आणि एकजुटीने जो त्यांनी सगळ्यांनी राष्ट्रवादीच्या शरद पवार, अजित पवार म्हणा की हे आमचे एकनाथ शिंदे आहे साहेब आहेत, देवेंद्र फडणवीस आहेत, यांच्या नारायण राणे साहेब आहेत, यांच्या माध्यमातून जो विकास आता आजच भूमिपूजन झालं आहे सरमळला, तुम्हाला माहीतच असेल, त्र्याऐंशी लाखाचा निधी दिला युतीमधनं, निलेश राणे साहेबांनी जाऊन उद्घाटन केले आहे. आणि सांगायचं म्हणजे त्या दिवशीच आम्ही त्यांची पोलखोल केली आहे की कुठच्याही कामाला एक तर निविदा नाही आहेत, वर्क ऑर्डर नाही येतात आणि आपले उद्घाटन करत सुटले आहेत. त्याच्यामुळे ही धूळफेक त्या दिवशी आम्ही हेच केलं आहे, त्यांचा जो काय हे होता तो उघडत पाडला आहे, त्याच्यामुळे त्यांनी खुलासा पण दिला नाही. त्याच्यामुळे मला काय वाटत नाही आता जे इलेक्शन येणार आहेत आणि जो महायुतीचा जो कोण उमेदवार देतील वरिष्ठ, त्यांना आम्ही अडीच कुठे तीन लाख मतांनी निवडून देऊ, हा ही आमची ग्वाही आहे.
काय वाटतं कोणाच्या गळ्यात नेमकी माळ पडेल ही महायुतीकडून?
गळ्यात पडायचे म्हणजे कसं, राणे साहेबांचं नाव चर्चेत होतं, प्रमोद जठार साहेबांचं होतं, भैया साहेबांचं पण आहे आणि एकजुटीने आमचा पक्ष म्हणून आम्ही शिवसेनेकडनं मागणी केली आहे भैया साहेबांसाठी, पण आता वरिष्ठ काय निर्णय घेतील त्या नक्कीच उमेदवारांचा आम्ही व एक व्यवस्थितरित्या प्रचार करून एक अडीच नाही तीन लाखापर्यंत आम्ही जाऊ, हे आमचं एक हे आहे मन आहे.
नक्कीच. खरं तर अरविंद करलकर जे आहेत ते म्हणतात की अडीच नाही तर आपण तीन लाखाचं मताधिक्य घेऊ. माझ्यासोबत जे जिल्हा संघटक रुपेशजी पावसकर आहेत त्यांच्याकडे जातोय. पावसकरजी, काय सांगाल एकंदरीत नेमका तुमचा उमेदवार कोण असेल ते तर तुम्हाला माहीतच असेल.
या ठिकाणी आपण महायुतीत आहोत आणि महायुतीचा सर्व अधिकार जो आहे तो वरिष्ठ घेतात. त्यात आदरणीय मुख्यमंत्री साहेब आहेत, देवेंद्र फडणवीस आहेत, अजित पवार आहेत, आदरणीय नारायण राणे साहेब आहेत, आमचे दीपक केसरकर आहेत, उदय सामंत साहेब आहेत. आणि तो जो निर्णय घेतील ते बसून ठरवणार आहेत. त्यांचं कॅल्क्युलेशन तेवढं आहे, म्हणजे त्यांना माहीत आहे बा इथे कोण द्यायला पाहिजे उमेदवार, त्यांच्याकडनं उमेदवारीसाठी खूप जण इच्छुक आहेत आणि ते योग्य निर्णय घेतील वरिष्ठ पदाला. आणि जो ते निर्णय घेतील तो आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला मान्य असेल आणि आम्ही त्याचं काम करू.
विनायक राऊत खरोखरच हॅट्रिक करणार असं म्हणतायत, पण जर समजा यांच्यासमोर मातब्बर जे नेते आहेत, इव्हन तुमचे भैया सावंत असतील, प्रमोद जठार असतील, यांचंही नाव मात्र चर्चेत येतंय. जर भैया सावंतांना मिळाले तर एकंदरीत काय निकाल असेल?
नाही, शेवटी कसं आहे, रत्नागिरीत आज नाही बघितलं तरी भैया सामंत साहेबांची तिकडे ताकद आहे. त्या दृष्टिकोनाने ते रत्नागिरीत वन साईड चालतील त्यात शंकाच नाही. दुसरी या या ठिकाणी पण सिंधुदुर्गात राणे साहेबांची आहे, रत्नागिरीत पण राणे साहेबांची ताकद आहे. त्यामुळे दोन्हींच्या मनोमिलन जी गोष्ट होईल तीच गोष्ट ह्या जिल्ह्यात किंवा त्या जिल्ह्यात घडेल आणि त्याच्यातनं चांगलं फळ आपल्या जिल्ह्याला दिसेल. की त्या त्याचा अर्थ असा होईल की समोरच्याचं डिपॉझिटही जप्त होईल.
विनायक राऊत सांगताय की या जिल्ह्याचा सर्वांगीण विकास जर कोणी केला असेल तर मी केला असेल, हे सत्ताधारी फक्त श्रेय घेण्याचं काम करतात असा आरोप करतायत.
नाही, आता माझं तर स्पष्ट मत आहे, विरोधी पक्षात राहून कसा विकास होणार आणि कसा करणार विकास? आज मोदी साहेबांच्या संपूर्ण एवढा हे आहे की जिकडे तिकडे मोदी मोदीच चाललं आहे ना, मग हे विरोधी राहून कसे काय विकास करू शकते? जे त्यांनी त्यांचं मांडावर, मग मी विरोधीत राहून मी हे केलं, विरोधी पक्षात राहून ते केलं आहे, सांगावं त्यांनी ना.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातली जमीन गिळंकृत करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यावर सिडकोने मात्र लादले असा आरोप करतायत, काय सांगाल?
आणि ही चुकीची गोष्ट आहे. कालच आमचे आदरणीय उद्योगमंत्री उदयजी सामंत यांनी त्याचा खुलासा केलेला आहे, त्याचा रीतसर तो आपण वाचला असेल. आणि गिळंकृत करणे हे जे प्रकार आहे, आता इलेक्शनच्या तोंडावर एक ओरड मारायची, आता शिगमा येतोय माहीत आहे ना, की बॉम्ब मारायची, तो प्रकार चाललेला आहे, बाकी काय नाही.
नक्कीच खरं तर सिंधुदुर्गातलं राजकारण म्हणजे शिगम्यासारखं झालेलं आहे असं पावसकर यांनी केलं. काय सांगाल एकंदरीत परिस्थिती पाहता तुम्ही काय सांगाल, काय वाटतं तुम्हाला?
नमस्कार. परिस्थिती पाहता म्हणजे आत्ता जर विचार केला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तर अजूनपर्यंत राजकीय सगळे होऊन गेले, पण आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कलाकारांना कोणीच न्याय दिला नव्हता. भजनी कलाकार असो किंवा दशावतारी कलाकार असो, पण आता या महाविकास आघाडीच्या निमित्ताने आणि शिंदे साहेबांनी आम्ही त्यांच्याकडे गेलो त्यावेळी त्यांनी नक्कीच आम्हाला सांगितलं की तुमच्या भजनी कलाकार आणि दशावतारी कलाकारांसाठी नक्की न्याय देऊ. आणि असं जर ते करत असतील आणि करतायत म्हणून आम्ही सगळे भजनी कलाकार सिंधुदुर्ग जिल्ह्यातले असतील, दशावतारी कलाकार असतील, आम्ही एकजूट करून त्यांच्या पाठीशी राहून त्यांना निवडून ते कोण उमेदवार देतील त्यांचा आम्ही प्रचार करून त्यांना निवडून देण्याचा आम्ही तुम्हाला जाहीरपणे ठामपणे सांगतो शंभर टक्के की त्यांच्या पाठीशी आम्ही राहणार आणि त्यांना निवडून देणार.
नक्कीच दादा, काय सांगाल, काय नेमकी परिस्थिती एकंदरीत बघताय तुम्ही विकासाच्या माध्यमातून काय होईल?
विकास आता लोकच बघतायत जो काय चालला आहे तो. महायुती आहे आणि युतीकडूनच विकास सगळा चाललेला आहे. फक्त जे म एक विनायक राऊत किंवा वैभव नाईक म्हणा, पण ते जे हे जे बोंब मारतायत म्हणा, शिमग्यासारखे आमच्या पावसकर साहेबांनी बोलले त्याप्रमाणे, तशी बोंब आमचे महायुती म मारत नाही, ते कामं करून दाखवत आहेत आणि ते चांगल्या प्रकारे काम चालू आहे. आम्ही शिंदे सा सा सरकारच्या माध्यमातून असं चांगल्या प्रकारे काम चालू आहे आणि आम्हाला जो युतीकडून जो उमेदवार भेटेल त्याला आम्ही व्यवस्थितप्रमाणे म्हणजे का काम करून
जर नक्कीच भैया सामंत यांच्या गळ्यात माळ पडली तर किती लाखाचं मताधिक्य होईल?
आम्ही भरघोस मताने निवडून आणू त्यांना.
Live मराठीसाठी गुरुप्रसाद दळवी, सिंधुदुर्ग.